सातबाराच्या उतार्यावर असलेल्या मयत व्यक्तींची नावे कमी करता येतात का आणि ती कशी कमी करावी लागतात? आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की वडिलोपार्जित जमीन आहे, दोन महिन्यापूर्वी आजोबांच्या बहिणींची नावे इतर हक्कामध्ये होती, परंतु सातबाराच्या उतार्यावर भोगवटदार सदरी ती आता नोंदवण्यात आलेली आहेत. ती नावे कमी करण्यासाठी काय करावे लागेल? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांची नावे भोगवटदार सदरी नोंदवण्यात आलेली आहेत त्या बहिणी मयत आहेत, तर त्यांची नावे उतार्यावरून कमी करता येतील का आणि उतार्यावरून कमी करण्यासाठी नेमके काय करावे लागेल? सातबाराच्या उतार्यावर कोणत्याही व्यक्तीचे नाव एकदा नोंदवल्यानंतर ते नाव कमी करण्यासाठी ती व्यक्ती जर जिवंत असेल तर त्या व्यक्तीने हक्कसोडपत्र किंवा तबदिलीबाबतचा एखादा दस्त करून द्यावा लागतो, जसे की खरेदी खत किंवा बक्षीसपत्र. आणि जर उतार्यावर नोंद असलेली व्यक्ती मयत झाली तर त्या व्यक्तीचे नाव केवळ ती व्यक्ती मयत झाली म्हणून उतार्यावरून कमी करता येत नाही, त्यासाठी त्यांचे वारस सातबाराच्या उतार्यावर नोंदवावे लागतात आणि त्या वारसांकडून हक्कसोडपत्राचा दस्त किंवा तबदिलीचा दस्त म्हणजेच खरेदी खत किंवा बक्षीसपत्र घ्यावे लागते. केवळ उतार्यावरील एखादी व्यक्ती मयत झाली आणि त्या व्यक्तीच्या मयताचा दाखला संबंधित महसूल अधिकारी यांना दिला तर त्यांची नोंद कमी होत नाही आणि जरी तशा प्रकारे नोंद कमी करून घेतली तरी त्या मयत व्यक्तीच्या वारसांना कायद्याने त्या मिळकतीमध्ये जे हक्क असतात ते हक्क जाऊ शकत नाहीत. उतार्यावर नाव जरी नसले तरी ते वारस हे त्यांच्या हिश्श्याची वाटणी मिळावी म्हणून वाटपाचा दावा माननीय न्यायालयामध्ये दाखल करू शकतात. बऱ्याच वेळा एखादी व्यक्ती उतार्यावरील मयत झाली तर त्यांची नावे कमी केली जातात आणि त्यांचे वारस घेतले जात नाहीत, त्यामुळे वारसांचा हक्क जात नाही. त्यामुळे जेव्हा कधी एखाद्या मिळकतीच्या उतार्यावरील एखादी व्यक्ती मयत झालेली असेल तर त्यांचे वारस रेकॉर्डवर घ्यावे लागतात. आणि जर उतार्यावर अनेक लोकांची नावे असतील आणि त्यांच्यापैकी एखादी व्यक्ती जर मयत झालेली असेल आणि त्यांचे सर्व वारस हे जर अगोदरच सातबाराच्या उतार्यावर नोंदवलेले असतील तर त्या परिस्थितीमध्ये मात्र त्या मयत व्यक्तीचे एकट्याचे नाव हे कमी करता येते. परंतु जर मयत व्यक्तीला वारस असतील तर त्या वारसाच्या नोंदी या कराव्या लागतात आणि त्यांच्याकडूनच हक्कसोडपत्र, खरेदी खत, बक्षीसपत्र किंवा अन्य प्रकारचे तबदिलीचे दस्त किंवा दिवाणी न्यायालयामध्ये तडजोड हुकुमनामा करून घेऊन त्यांचे हक्क सोडून घ्यावे लागतात. अशा प्रकारे केवळ एखादी व्यक्ती मयत झाली आणि त्यांच्या वारसांच्या परस्पर त्या मयत व्यक्तीच्या मृत्यूचा दाखला देऊन नोंद कमी करून घेतली म्हणून वारसांचे हक्क जाणार नाहीत. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी करीत असताना कायदेशीररित्या सर्व गोष्टी करा, म्हणजे भविष्यकाळामध्ये आपण मिळकत डेव्हलप केल्यानंतर ऐनवेळी पुन्हा वारस न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करून त्यांच्या हिश्श्याची मागणी करतील आणि आपण डेव्हलप केलेली मिळकत ही त्यांच्या हिश्श्याला जाऊ शकते, ज्यामुळे आपले नुकसान होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये आपसात बसून तडजोड करून त्यांना त्यांचा हिस्सा देणे, कमी जास्त क्षेत्र देणे किंवा रकमेच्या स्वरूपामध्ये काही तडजोड होते का हे पाहणे गरजेचे असते आणि त्यांच्याकडून कायदेशीररित्याच हक्कसोडपत्र, बक्षीसपत्र किंवा रजिस्टर खरेदीखत करून घ्यावे किंवा माननीय न्यायालयामध्ये हक्कसोडपत्र करून घ्यावे. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप नावाचं बटन दिसलं कलरचं तर त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो आणि त्यासाठी आपल्याला कोणतीही रक्कम द्यावी लागत नाही.